मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील. पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हाला निवडून द्या. हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. मुळात त्यांना असूया आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाहीत. पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला, त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला. आम्ही बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला, पत्रा चाळीतल्या मराठी माणसाला, अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं. त्याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे. पण मी नेहमी सांगतोय, पब्लिक है सब जानती है. त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी, सगळेच आमच्या सोबत आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत.
त्यामुळे उटेगाणी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही. त्याला मनगटात जोर लागतो, फक्त तोंडाच्या वाफा सोडून होत नाही. त्यामुळे मी एवढंच सांगेन की एकाने मराठीबद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. झेंडा नाही, अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते, पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं, पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंगशारदाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला. त्यामुळे हा फरक आहे. आणि यामध्ये मराठीबाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीत म्हटलं, सुरुवात केली अभिमानाने, अभिनंदन त्यांचं. आणि ते राज्यगीत जे आहे महाराष्ट्राचं, ते मी मुख्यमंत्री असताना ते राज्यगीताला मान्यता दिली, राज्यगीत सुरू केलं आणि त्या राज्यगीताने त्यांनी सुरू सुरुवात केली. त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जेव्हा मी मुख्यमंत्री होतो, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आमच्या टीमने ते मराठी भाषेला अभिजात भाषा देण्याचा निर्णय घेतला आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याला तात्काळ मान्यता दिली, होकार दिला. मला जाऊ द्या, माझ्यावर तर तुम्ही रोज टीका करता, पण ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला त्यांनाही तुम्ही सोडलं नाही. त्यामुळे आजचं जे काही मेळावा जो होता की मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी, त्या त्यांच्या भाषणातून एक आगपकड होती, द्वेष होता, जळजळ होती, मळमळ होती, ती दिसून आली. आणि त्यामुळे मराठीसाठी आम्ही काय केलं, मराठीसाठी आणि त्यांनी काय केलं, मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला, मराठी टक्का कमी कमी का होत गेला, इकडे वसई विरार नाला सोपारा, इकडे बदलापूर अंबरनाथ वांगणीपर्यंत का गेला, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
सर सर दोन्ही सर दोघांची भाषणं ऐकली आपण.
बघा तेव्हा अदानी असेल, बघा तेव्हा मोदी असेल, अदानी अदानी सारख्यांवरती देखील आरोप करण्यात आलेले आहेत.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषणं ऐकली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची भाषणं ऐकली, काय फरक वाटतो किंवा काय मेन?
मी मग आताच सांगितलं एकाच्या भाषणामधून की मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने जी तळमळ होती ती दिसली आणि दुसऱ्याच्या भाषणामध्ये सत्ता आणि खुर्चीसाठी जी मळमळ होती ती दिसली. हा फरक आहे.
मोदींवर देखील टीका केलेली आहे उद्धव उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामधून मोदींवर देखील टीका केलेली आहे.
खरं म्हणजे ते तर मला तर कधी सोडतच नाहीत. माझ्यावर नेहमी सातत्याने टीका आगपकड चालू असते, पण जाऊ द्या, त्याच्यात मी काय टीकेला आरोपाला टीकेने उत्तर देत नाही. कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि अडीच वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट पण दिलं. पण ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला, मान्यता दिली, त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही, हे दुर्दैव आहे.
उद्धव ठाकरे
त्यामुळून त्यांची जी काही वृत्ती आहे, जो काही द्वेष आहे, जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा आहे ती दिसून आली.
सर, उद्धव ठाकरेंनी दाढीवर फिरवत हात फिरवत पुष्पा म्हणून टीका केली आपल्या.
आता मी बोललो, मी अर्ध्याच दाढीवर हात फिरवला होता. तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीसला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत.
दोन्ही बंधू एकत्र यावे,
हे तुम्हाला हे तुम्हाला काय आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी देखील टिपलं असेल. त्यामुळे
दोन्ही बंधू एकत्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आणि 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 जर दाढीवर पूर्ण असा हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणाले, फ्लॉवर का फायर, ते पुढच्या निवडणुकीमध्ये कळेल.
मात्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय, दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे म्हणतायत. मला वाटतं ही निवडणुकीची पूर्ण
अरे बाबा, लोकशाहीमध्ये मी कालच म्हणालो, लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण युती आघाडी करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे निवडणुका जशा जशा जवळ येतील तशा तशा अनेक घटना आपल्याला दिसतील. त्यामुळे माझ्या सगळ्यांना शुभेच्छा मी काल दिलेल्या आहेत.
राज ठाकरे राजकीय अजेंडा नको, राजकीय अजेंडा नको असं राज ठाकरे देखील म्हणाले, कोणता झेंडा नको, मात्र कुठेतरी राजकीय पुन्हा उनी धुनी भांडी आता.
पण त्यांनी राज ठाकरेंनी पाळलं, ते ते पाळलं.
पाळलं.
त्यांनी मराठीबद्दल जी काही तळमळ होती मनातली ती बोलून दाखवली. परंतु झेंडा नको, अजेंडा नको, तर दुसऱ्यांनी मात्र स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा पूर्णपणे बोलून दाखवला. मग त्यांच्या मनामध्ये काय, ओटात काय ते पोटात काय ते ओटावर आलं. त्यामुळे मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने जी अपेक्षा होती तो अपेक्षा भंग झाला. खरं म्हणजे
वाटतं
जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी केलं, आम्हा दोघा भावांना एकत्र आणलं असं राज ठाकरे म्हटले आणि अनाजी पंतांनी आम्हाला दोन्हा भावांना एकत्र आणलं असं उद्धव ठाकरे म्हटले फडणवीसांसाठी.
असं आहे की उद्धवजी अशा पद्धतीच्या जातीवादी राजकारणामध्ये जातील असं वाटत नव्हतं. हा महाराष्ट्र संस्कार संस्कृतीचा आहे आणि कोणी थांबवला आहे भावंडांना एकत्र येण्याकरता? राजसाहेबाला शुभेच्छा आहे, उद्धवजीला शुभेच्छा आहे. आम्हाला पॉलिटिकल या भावंडांनी एक येणं आम्हाला पॉलिटिकल बघायचं नाही. आम्हाला त्यांनी ठाकरे परिवार एकत्र येणे, भावंड एकत्र येणे हे चांगलंच आहे. ते कोणत्याही परिवाराने एकजूट केली पाहिजे आपापल्या भावंडासोबत. पण राजकारणाकरता म्हणजे भावंड एकत्र आले तर कुठल्या
झालेली आहे. ज्या राजसाहेबांना हे काय काय त्यांचे हाल करायचे, कितींदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार त्या उद्धव ठाकरेला हे होईल. त्या राजसाहेबांच्या पायावर आज ह्या उद्धव ठाकरेला नाक घासायला लागला, नाक म्हणजे पहिलं सामा काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर सत्तेसाठी लाचारी करायला लागली, मग कॉम्रेड यांच्या बरोबर हात, समाजवादींबरोबर हात मिळवणे करायला लागले. नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते, संपवायला प्रयत्न करत होते, त्याच्यावर आता युती.